हजारो लाखो रुपयाची ड्रीप तुम्ही लावली तुमच्या शेतात आणि तिथे ती सफेद पावडर बनते, त्याच्यामुळे ती खराब होते आहे का? सर्व झाडांना एकसारखं पाणी पडत नाही, त्याच्यामुळे पिकाची एक समान वाढ होत नाही, असा प्रॉब्लेम तुम्हाला येतो आहे का? मध्येच कुठल्या तरी पिकाला पाणी बंद पडून गेलं, त्याच्यामुळे तिथलं पीक मरतंय, हा प्रॉब्लेम तुम्हाला येतो आहे का? तर ह्या सर्व प्रॉब्लेमला जर समाधान पाहिजे असेल तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ठिबक सिंचनामध्ये किंवा स्प्रिंकलरमध्ये किंवा फिल्टरमध्ये काय होतं की जी काही घाण येते ती घाण या जाळीवर अटकते, याच्यात जाळी असते आणि मग ते पाणी फिल्टरहून पुढे जातं. हे पूर्ण 4 फुटाची याची उंची आहे. मग याची जर उंची एवढी मोठी आहे तर याचा फायदा काय? की असं जरी वाटतंय की हे 7-8 घंटे चोकअप होणार नाही, पण ॲक्च्युअलमध्ये हा 12 ते 14 घंट्यापर्यंत तुम्हाला फायदा करून देईल. याला पावडर कोटिंग असते, 7 वेळा पावडर कोटिंग केलेली असते, त्याच्यामुळे गंजत नाही. याला प्रेशर मीटर लावायची सोय आहे, प्रेशर मीटर शेतकरी वेगळा लावू शकतो. याला मार्केटमध्ये जे फिल्टर भेटतात ना ते 20-25 वेळा उघड खोल केली की इथून लीक होतात, तसं याला काहीच होणार नाही. साधं जे फिल्टर येतं ना तिच्यात ते PVCची जाळी देऊन टाकतात. आपण इथे ॲक्वा पाईप जो आहे की ज्याची ताकद आता सर्वमान्य आहे की बाबा PVCपेक्षा तो जास्ती हेवी असतो, तो ॲक्वा पाईप घेतला आहे. ही जी जाळी आहे ही SSची जाळी आहे, त्याच्यामुळे ही कुठल्याही प्रकारच्या पाण्यात सडणार नाही, गंजणार नाही, काहीच नाही. हिच्यात फायदा काय आहे की ह्या ज्या नट नाही लावला, इथे आट्या आपण लेथ मशीनवर पाडल्या आहे आणि त्या खोल आहे आणि त्या मोठ्या आहे. तर खोल असल्यामुळे काय होतं की एवढा मोठा पार्ट जोपर्यंत घर्षण होणार नाही किंवा घासला जाणार नाही तोपर्यंत हे फेल होणार नाही. प्लस मोठ्या मोठ्या आट्या आहे म्हणजे पटकन उघडतं, पटकन फिट होतं. आता सध्या पावसाचे दिवस आहेत, पाऊस सुरू झाला आहे, तर ह्या दिवसांमध्ये शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम काय होतो की त्यांच्या म्हणजे नदीचं पाणी असो, तलावाचं पाणी असो, नाल्याचं पाणी असो किंवा विहिरीचंही पाणी खवडलं जातं, त्याच्यामुळे त्याच्यात मोठ्या प्रमाणात घाण येते. ठीक आहे, तर इथे तुम्हाला एक विशिष्ट प्रकारचं फिल्टर मी इंट्रोड्यूस करतोय. म्हणजे साधं जे फिल्टर येतं की जे ठिबक सिंचनामध्ये उपयोगी येतं ते जास्तीत जास्त 18 इंचापर्यंत लांब असतं. तर हे पूर्ण 4 फुटाची याची उंची आहे. मग याची जर उंची एवढी मोठी आहे तर याचा फायदा काय की जी काही घाण येते ना ठिबक सिंचनामध्ये किंवा स्प्रिंकलरमध्ये किंवा फिल्टरमध्ये काय होतं की जी काही घाण येते ती घाण या जाळीवर अटकते, याच्यात जाळी असते, मी उघडून पण दाखवणार आहे.
या जाळीवर अटकते आणि मग ते पाणी फिल्टरहून पुढे जातं. पण जशी जशी घाण ह्या जाळीवर अटकत चालेल तसं तसं त्याची गारण क्षमता कमी होत चालेल. मग आता एवढी मोठी जर जाळी दिली त्याला तर ठीक आहे बाबा, कुठेतरी छोटंसं अटकलं तरी बाकीचं चालू आहे, दुसरं अटकलं तरी चालू आहे. जे 18 इंचाचं फिल्टर येतं छोटंसं, ते 1 ते 2 तासात जर चोकअप होत असेल तर याला कमीत कमी 7 ते 8 तास लागून जातील. आणि हिच्यात पण अजून काय होतं, जे प्रॅक्टिकली मी अनुभव घेतला आहे की जसं जसं पाण्याचा मारा याच्यावर बसत राहतो ना या जाडीवर, तसं तसं ती जी घाण अटकली आहे ती त्या जाडीला सोडत पण असते. तर त्याच्यामुळे काय होतं की असं जरी वाटतंय की हे 7-8 घंटे चोकअप होणार नाही, पण ॲक्च्युअलमध्ये हा 12 ते 14 घंट्यापर्यंत तुम्हाला फायदा करून देईल. आता हिच्यात आधी दाखवतो काय आहे, तर बघा साध्या फिल्टरला असतं तसं हे टी हँडल आहे. जे तुम्हाला याच्याबद्दल जर जास्ती माहिती पाहिजे असेल ना तर याच्यात जे आपलं छोटं मॉडेल येतं 18 इंचाचं, त्याच्याबद्दल मी एक व्हिडिओ ऑलरेडी पब्लिश केली आहे, ती व्हिडिओ तुम्ही लोकं बघा. तर तिच्यामध्ये ह्या फिल्टरबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे की बाबा याला पावडर कोटिंग असते, 7 वेळा पावडर कोटिंग केलेली असते, त्याच्यामुळे गंजत नाही. हे जे थ्रेड असतात हे थ्रेड गोमुखी असतात, कारण बऱ्याच वेळा काय होतं की कुठे PVC fitting वापरली जाते, कुठे GI fitting वापरली जाते, आणि हे जे थ्रेड आहे हे जर सरळ दिले तर मग फिटिंगला प्रॉब्लेम येतो. पण हे थोडे अँगलमध्ये असले ना तर समजा PVC फिटिंगचं माप पहिले तर ते पहिले फिट होऊन जाईल, पहिल्या 4-5 चुड्या. समजा लोखंडी फिटिंग आहे की ज्याची साईज थोडी मोठी येते तर ते शेवटच्या 4-5 चुड्यांवर फिट होईल. तर अशा या थ्रेडचा फायदा आहे. याला प्रेशर मीटर लावायची सोय आहे, प्रेशर मीटर shetkari वेगळा लावू शकतो याला. हे जे टी हँडर आहे तर याच्यामध्ये बाकी लोकं काय करतात, एक नटबोल घेतात आणि नट इथे वेल्डिंग करून देतात. आता नट जो असतो ना हा इतका हार्ड नसतो, तिच्यावर प्रॉब्लेम काय होतो की 20-25 वेळा त्याला खोल झा केलं की त्याच्या आट्या स्लिप होतात आणि हे फिल्टर नाकामी होतं. हिच्यात फायदा काय आहे की ह्या ज्या नट नाही लावला इथे आट्या आपण लेथ मशीनवर पाडल्या आहे आणि त्या खोल आहे आणि त्या मोठ्या आहे. तर खोल असल्यामुळे काय होतं की एवढा मोठा पार्ट जोपर्यंत घर्षण होणार नाही किंवा घासला जाणार नाही तोपर्यंत हे फेल होणार नाही. प्लस मोठ्या मोठ्या आट्या म्हणजे पटकन उघडतं, पटकन फिट होतं. त्याच्यानंतर बाकी लोकं काय करतात की इथे ना साधी प्लेट देऊन देतात. साधी प्लेट म्हणजे तुम्ही कधी अनुभव घेतला आहे का, आपल्या महाराष्ट्रात लाल परी चालते, लाल गाडी STची, तर त्याचा खालचा जो पत्रा आहे त्याला असे डिझाईन असतात, बरोबर. तर हे टेक्निकल भाषेत त्याला रीप म्हणतात. म्हणजे आपले जे पत्राचे आता घरं असतात किंवा गोटे असतात किंवा आपल्या फॅक्टरीत पण जे पत्र वापरलेत, हे जर प्लेन शीट वापरली ना तर ते असे हलतील, आपल्या साध्या गावठी भाषेत लपकतील, बरोबर. हां.
तर त्याला ते जे दिलेली असते नाल, ते काही पाणी वाहून जाण्यासाठी नसते, त्याच्यामुळे त्याची ताकद काही हजार पट वाढते. STमध्ये खाली जे डॉट दिले ना, त्याच्यामुळे त्या पत्र्याची ताकद काही हजार पट वाढते. तर इथे पण हे असं व्यवस्थित रीप दिल्यामुळे याची ताकद वाढते, हे लवकर लीक नाही होत. नाही तर बरेच जे नॉर्मल म्हणजे मार्केटमध्ये जे फिल्टर भेटतात ना, ते 20-25 वेळा उघड खोल केली की इथून लीक होतात. तसं याला काहीच होणार नाही, हा एक विषय. प्लस ही जी जाडी आहे ना, साधे थोडं तिरपट हा राहू दे, साधं जे फिल्टर येतं ना तिच्यात ते PVCची जाडी देऊन टाकतात. आपण इथे ॲक्वा पाईप जो आहे की ज्याची ताकद आता सर्वमान्य आहे की बाबा PVCपेक्षा तो जास्ती हेवी असतो, तो ॲक्वा पाईप घेतला आहे. ही जी जाडी आहे ही SSची जाडी आहे, त्याच्यामुळे ही कुठल्याही प्रकारच्या पाण्यात सडणार नाही, गंजणार नाही, काहीच नाही. तो एक विषय. त्याच्यानंतर इथे मध्ये मध्ये म्हणजे असं नाही आहे की फक्त छिद्र पाडलं नाही, हे कपलिंग तिथे लावून दिली आहे. सामान्य फिल्टर बनवणारे तसं काहीतरी करतात. तर इथे काय केलं आहे, इथे मध्ये ना एक अँगल दिलेला आहे, तर त्या अँगलमुळे काय होतं की जे पाणी येतं ना ते असं खडवडून मध्ये जातं, त्याच्यामुळे तिथे टर्बो फ्लो तयार होतो. आणि जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगलं की काही घाण जर या जाडीला चिपकून बसली आहे तर ती पण घाण सोडून देते जाडीला आणि ती पाण्यात फिरत राहते गोल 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 गोल. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा जो पार्ट आहे की नॉर्मल लोकं काय करतात की इथे एक कट घेतात आणि त्याला वेल्डिंग करून देतात, बरोबर, एकदम सोपं काम आहे. पण तसं केल्याने काय होतं की जेव्हा जेव्हा तुम्ही फिल्टर साफ कराल आणि जाडी काढाल तर जाडीवरची जी काही घाण होती ती खाली गेली आणि इथे जमा झाली. आता तुम्ही जाडी तर साफ केली, जाडी परत टाकली, पण ती घाण तर मध्ये निघून गेली आणि ती पाईपलाईनमध्ये निघून जाईल. तर तसं होऊ नये म्हणून आपण काय केलं आहे की हा जो नेप्पल असतो ना हा इथपर्यंत मध्ये आणलेला असतो, इथपर्यंत. त्याच्यामुळे काय होतं की याच्यावरची जी घाण आहे ती त्या कॉलरच्या बाहेरून जाते, तिथे जमा होते. इथून तुम्ही एक नड लावलेला असतो, त्याच्यातनं ते फ्लश करून घ्यायचं. तर कुठल्याही प्रकारचं फिल्टर साफ करत असताना घाण तुमच्या हिच्यात जात नाही. ठीक आहे, आलं लक्षात? आता एवढी मोठी जाडी बघा याला, तर ही कधी चोकअप होईल आणि कधी म्हणजे बरेच वेळा काय होतं की शेतकऱ्यांना साफ करायला पण अडचण येतं फिल्टर, त्यांनी पण असं फिल्टर लावून दिलं मोठं तरी टेन्शन नाही. तर हे आपण 4 फुटी फिल्टर म्हणून इंट्रोड्यूस केलं आहे. बघू शकताय 4 इंची आहे, हिच्यात 2.5 इंची, 3 इंची आणि 4 इंची असे प्रकार आपल्याला भेटू शकतील. ही वर एक प्रेशर मीटर लावायची सोय होती आणि इथे एक प्रेशर मीटर लावायची सोय आहे. तर जी पहिली व्हिडिओ होती ना आपली सुपर क्लीन फिल्टरबद्दल, ती बघून घ्या, म्हणजे ह्या फिल्टरचं अजून काय वैशिष्ट्य आहे ते पण तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर या प्रॉडक्टची ट्रेनिंग इथे मी थांबवतोय.